उल्लेख केला होता की शौचालयाच्या सोयीसुविधा नाही आहेत. तसं जर पाहिलं गेलं तर पालखी महामार्गावरती टोलनाका उभा राहिला आहे, पण त्या पालखी महामार्गावरती पुणे ते पंढरपूर एकही शौचालय नाही आहे. म्हणजे पालखी व्यतिरिक्त सुद्धा जे काही वाहनांची वर्दळ त्या पालखी महामार्गावरती आहे त्यासाठीचं एकही शौचालय नाही आहे. मग त्याचा उपयोग इतर वेळी वाहन चालकांना, प्रवाशांना आणि नंतर पालखी सोहळ्यामध्ये पालखीतील वारकऱ्यांना होणार नाही का? त्या बाबतीत कसलंच काही केलं जात नाही. पुरंदरमध्ये अवघड चढण चढून पालखी सोहळा येतो आणि निर्यातून पास होतो, पण टोलनाका उभा राहिला पण एकही शौचालय उभं राहिलेलं नाही आहे.
मला पहिल्यांदा आपल्याला एका गोष्टीची आपण सगळ्यांनी आनंद व्यक्त केला की जो पालखी मार्ग आपण पाहताय त्याच्याबद्दल कौतुक आपण सगळ्यांनी वास्तविक केलं पाहिजे. त्याच्यातल्या उणीवा आपण दाखवतो, परंतु एवढा मोठा पालखी मार्ग जो इतिहासात कधी घडला नव्हता असं काम आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली नितीन गडकरी साहेब असतील, फडणवीस साहेब यांच्या शासनानं केला. आणि ना मी आज कालपासून बघतोय एवढा सुंदर पालखी मार्ग आणि एवढी सुंदर व्यवस्था पालखीची, याच्यापेक्षा काही असूच शकत नाही. याचा इतिहास पाठीमागचा आपण बघितला, पालखी मार्ग व्हायच्या अगोदर तर त्या समस्या आणि त्या अडचणी आपण जाणून घेतल्या तर मला वाटते ही सगळी गोष्ट आपल्या लक्षात येईल. पण आज आपण जो प्रश्न मांडला की पालखीच्या मार्गावर शौचालय असली पाहिजे किमान ड्रायव्हरसाठी, तो पालखी मार्ग अजून विकसित होतोय, तो पार्ट आहेच त्याच्यामध्ये, त्यामुळं तो विकसित होतोय. आता ते पूर्ण व्हायची वाट आपण पाहावी अशी माझी विनंती या निमित्तानं आहे.